लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वाळूज एमआयडीसी पोलिसांनी लाखो रुपयांचा गुटखा पकडला. वाळूज एमआयडीसी पोलिसांची दमदार कामगिरी. बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगर येथे 2 जानेवारी 2024 रोजी परिमंडल 1चे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत खात्रीलायक माहिती मिळाली की पोलीस ठाणे एमआयडीसी वाळुंज हद्दीतील महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या लोकांच्या आरोग्यास हानिकारक असलेला प्रतिबंधित गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू वाहतूक करणारा टेम्पो क्रमांक MH 13 DQ 8124 हा सोलापूर हायवेवरून जात असताना कासबर्ग कंपनी मार्ग साजापूरकडे जाणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने सदर बातमीच्या आधारे परिमंडल 1चे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांना माहिती देऊन बातमीची खात्रीशीर कारवाई करून देण्याचे आदेशित केल्याने पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे यांनी पोलीस कर्मचारी पंचांसह कासबर्ग ते सजापूरकडे जाणाऱ्या रोडवर सापळा रचून इसमनामे मोहम्मद शाफीर मोहम्मद सादिक, वय 46, वय राहणार शाफीर किराणा दुकानाजवळ, नागपूर गेट, तालुका जिल्हा अमरावती, ताहेर खान सईद खान, वय 37 वर्ष, राहणार आठवडी बाजार, बडनेर, तालुका जिल्हा अमरावती, अनीस रफिक शेख, वय 35, राहणार रेहमानिया कॉलनी, किराडपुरा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेऊन 6,00,650 रुपये किमतीचा बाजिरिओ फ्लेवर पॅन मसाला, सुगंधित पान मसाला, 12,00,132 रुपये किमतीचा मस्तानी 216 प्रीमियम च्युइंगम टोबॅको असा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा पान मसाला 22 लाख रुपये किमतीचा, ज्यात दोन आयशर टेम्पो, एक सुझुकी कंपनी स्विफ्ट कार, 15,000 रुपये किमतीचे तीन मोबाईल हँडसेट असा एकूण 94,15,792 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाईच्या अनुषंगाने सरकारतर्फे पोलीस आमदार अंमलदार विशाल साहेबराव पाटील, वय 38, बक्कल नंबर 2565, नेमणूक पोलीस ठाणे एमआयडीसी वाळुंज, छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन एमआयडीसी वाळुंज गुन्हा रजिस्टर 11/2025, कलम 123, 223, 274, 275, भारतीय न्याय संहिता कलम 59, मानके अधिनियम 206 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.